साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे विकास महामंडळ पूर्ण क्षमतेने सुरू झाले असून नाविन्यपूर्ण योजना कार्यान्वित करण्यात आल्या आहेत. महामंडळाच्या भागभांडवलात भरीव वाढ करून महामंडळाचे अधिकृत भागभांडवल 1000 कोटी झाले आहे. मंजूर भागभांडवलापैकी सन 2022 या आर्थिक वर्षामध्ये प्रत्येक वर्षी 100 कोटीप्रमाणे 200 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. यापैकी शासनाकडून 100 कोटी निधी प्राप्त झाला असून 31 मार्च 2024 पर्यंत उर्वरित 100 कोटी प्राप्त होणार असल्याची माहिती महामंडळाच्या वतीने देण्यात आली. NSFDC राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती विकास महामंडळ, नवी दिल्ली या महामंडळाचे 105 कोटी रुपये थकीत असल्यामुळे त्यांच्याकडून निधी मिळणे 2015 पासून बंद होते. परंतु सर्व थकीत रकमेचा भरणा केल्यामुळे मुदत कर्ज प्रकल्प मर्यादा 5 लाख, महिला समृद्धी योजना प्रकल्प रक्कम 1,40,000, लघुऋण योजना प्रकल्प रक्कम 1,40,000 या तीन योजनेसाठी 3,500 लाभार्थींसाठी 100 कोटी रुपये निधी मागणीचे प्रस्ताव NSFDC महामंडळात मान्यतेसाठी सादर केलेले आहेत. एका महिन्यामध्ये निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन महामंडळाने दिले आहे. तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक कर्ज योजनेअंतर्गत निधी उपलब्ध करून दिले जाणार असून देशांतर्गत शिक्षणासाठी 30 लाख रुपये उपलब्ध होणार आहेत. थेट कर्ज योजना, बीज भांडवल योजना, शिष्यवृत्ती योजना, थेट कर्ज योजनेसाठी वाढीव आर्थिक तरतूद करण्यात येणार असून त्यांचे प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आलेले आहेत. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या धर्तीवर 20 लाख रुपये प्रकल्प मर्यादा असलेला व्याज परतावा योजना या महामंडळात लागू करण्याबाबत शासनाकडे प्रस्ताव मान्यतेसाठी सादर करण्यात आला आहे. लहुजी साळवे मातंग समाज आयोगाच्या शासनाने मंजूर केलेल्या 68 शिफारसींपैकी 19 शिफारसी साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे विकास महामंडळाशी संबंधित आहेत. 450 कोटी इतका निधी मिळण्याकरता प्रस्ताव शासनास सादर केलेला असून अंधेरी मुंबई तसेच तुळजापूर, उस्मानाबाद येथील जागेबाबत सुसज्ज प्रशिक्षण केंद्र उभारणीकरता 50 कोटी निधी मिळणे खरेदीचा प्रस्ताव शासनास सादर करण्यात आलेला असल्याचे सांगण्यात आले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.